तुम्ही छगन भुजबळांच्या मांडीला मांडी लावून कसे बसलात, असं म्हणत मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली होती. दरम्यान, राज ठाकरे यांच्या टीकेनंतर मंत्री छगन भुजबळांनी देखील राज यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं. मुळात महायुतीत एकत्र असून देखील दोन्ही नेत्यांनी एकमेकांवर टीका केल्यानं राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. तर गेल्या काही दिवसांपासून भुजबळ सातत्यानं महायुतीच्या नेत्यांना टार्गेट करत असल्यानं नेमकं त्यांच्या डोक्यात काय सुरू आहे याची कुजबूज देखील आता सुरू झालेली आहे. छगन भुजबळ म्हणाले, उद्धव ठाकरेंना प्रश्न विचारला तसा प्रश्न राज ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांना देखील विचारला पाहिजे. एकनाथ शिंदे बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे म्हणतात, मग छगन भुजबळ आता तुमच्या मांडीला मांडी लावून का बसतोय हे देखील राज ठाकरेंनी विचारायला पाहिजे. पुढे बोलताना भुजबळ म्हणाले, माझ्याबद्दल ही सगळी मंडळी बोलतात, मी शिवसैनिक असेल, फार कट्टर नव्हतो असं देखील समजूयात. अरे तुम्ही रक्ताचे होतात. मला आठवतं की राज आला नाही, राज आला नाही तोपर्यंत घरात कुणी जेवायचं नाही, शाळेतून अजून कसा नाही आला असं मातोश्रीवर विचारलं जायचं. तुम्ही असं काय केलं, तुम्ही इकडे पण असता तिकडे पण असता असं म्हणत भुजबळांनी राज ठाकरेंवर टोला लगावलाय. शरद पवारांनी छगन भुजबळांना फितवून शिवसेना फोडायला सांगितली. त्यावेळी शिवसेनेचे आमदार फोडण्याचं काम शरद पवारांनी केलं होतं. जे छगन भुजबळांना फोडलं ते आज इथे असतील. माझं काय, आपला बाहेरून पाठिंबा, मी काहीही बोलू शकतो. त्यानंतर नारायणराव राणे यांच्याबरोबर आमदार घेऊन काँग्रेसनं बाळासाहेबांची शिवसेना फोडली. आजचं नेतृत्व तेव्हा टाहो फोडताना दिसत नव्हती. ज्या छगन भुजबळांनी बाळासाहेबांना अटक करण्यासाठी प्रयत्न केला होता त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसता, असा सवाल राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरेंना केला होता. दरम्यान, गेल्या काही दिवसांपासून छगन भुजबळ यांच्याकडून सातत्यानं महायुतीतील नेत्यांच्या विरोधात स्टेटमेंट दिलं जात आहे. शिवाय महाराष्ट्रात शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना सहानुभूती असल्याचं विधानही त्यांनी केलं. त्यामुळं भुजबळांच्या मनात नेमकं काय चालू आहे असा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय.